पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी. काय करू उपचार खोप मोडती जरजर, काय करू उपचार खोप मोडती जरजर. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी. जरजरीत पाण्या बाई रांधियल्या कन्या, जरजरीत पाण्या बाई रांधियल्या कन्या. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी. मोडक्याच बाजा वरवा कळाच्या शेजा, मोडक्याच बाजा वरवा कळाच्या शेजा. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी. मुखशुद्धी तुळशी जाळा तुका म्हणे मी दुर्बळ, मुखशुद्धी तुळशी जाळा तुका म्हणे मी दुर्बळ. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी.